लोकसभेच्या निवडणुकीचे वारे जोरदार फिरू लागलेत. राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीची जोरदार तयारी चालू आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक जागेसाठी रस्सीखेच आहे. अशीच एक जागा आहे कोल्हापूर लोकसभेची. या लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून ShahuMaharaj यांची उमेदवारी फिक्स करण्यात आली आहे. ShahuMaharaj यांचं जे वलय आहे त्यामुळे महाविकास आघाडी ही निवडणूक सहज जिंकेल असं बोललं जात होतं. मात्र भाजपने आता ऐनवेळी एक डाव खेळत SamarjeetGhatge यांना मैदानात उतरवण्याची तयारी केली आहे. त्यामुळे SamarjeetGhatge यांच्या एंट्रीने कोल्हापुरात पुन्हा रंगतदार निवडणूक होऊ शकते. त्यामुळे नक्की कोणते मुद्दे निवडणुकीत चर्चेले जाऊ शकतात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटाचे विद्यमान संजय मंडलिक यांचा शाहू महाराजांसमोर निभाव लागणार नाही याची चर्चा रंगली होती. आता थेट भाजपकडून भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष SamarjeetGhatge यांच्याच नावाचा प्रस्ताव समोर आलाय. गेल्या 2 महिन्यांपासून SamarjeetGhatge यांना मागील दाराने उमेदवारीसाठी तयार करण्यास सांगण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटाचे विद्यमान संजय मंडलिक यांचा शाहू महाराजांसमोर निभाव लागणार नाही याची चर्चा रंगली असतानाच आता थेट भाजपकडून भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष SamarjeetGhatge यांच्याच नावाचा प्रस्ताव समोर आलाय. गेल्या 2 महिन्यांपासून SamarjeetGhatge यांनी मागील दाराने उमेदवारीसाठी तयारी करण्यास सांगण्यात आल्याचं बोललं जात आहे आणि त्याचे परिणाम देखील दिसून आले. महत्त्वाचं म्हणजे संजय मंडलिक यांनी देखील तयारी चालू केली असताना त्यांना घराचा रस्ता दाखवण्यात येऊ शकतो अशा चर्चा आहेत. महत्त्वाचं म्हणजे SamarjeetGhatge यांनी त्यांच्या नावाच्या चर्चा फेटाळून देखील लावलेल्या नाहीयेत. SamarjeetGhatge यांनी सर्व घडामोडींवर मात्र मौन बाळगले. त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाहीये. पक्षशिस्त असल्याने सध्या कोणतीच प्रतिक्रिया द्यायला घाटगे यांचा नकार आहे. SamarjeetGhatge गेल्या अनेक दिवसांपासून कागल विधानसभा मतदारसंघ पिंजून काढतायत. त्यांनी अगदी आमदार झाल्याप्रमाणे तयारी सुरू केली आहे. महत्त्वाचं म्हणजे SamarjeetGhatge यांना उमेदवारी दिल्यास भाजपला 3 फ्रंटवर आघाडी घेता येणार आहे. पहिली म्हणजे ShahuMaharaj यांच्या उमेदवारीने महाविकास आघाडीने निवडणुकीत जो रॉयल फॅक्टर आणि शाहूंचा वारसदार हा मुद्दा ShahuMaharaj यांच्या उमेदवारीने आणलाय त्याला टार्गेट करता येईल. कारण SamarjeetGhatge यांना देखील शाहूंचा वारसा सांगता येऊ शकतो. कारण छत्रपती ShahuMaharaj यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे. कागलच्या प्रसिद्ध घाटगे घराण्यातील यशवंत यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूर इथं झाला.
शाहू महाराजांच्या आईचं नाव राधाबाई असं होतं. 17 मार्च 1884 रोजी त्यांचं कोल्हापूर राजघराण्यात दत्तक विधान झालं. ते 10 वर्षांचे असताना कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी यांची राणी आनंदीबाई यांनी 18 मार्च 1884 रोजी त्यांना दत्तक घेतलं व ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती शाहू महाराज झाले. छत्रपती शाहू महाराज यांचे बंधू श्रीमंत पिराजीराव घाटगे तथा बापूसाहेब महाराज हे कागल संस्थानचे अधिपती होते. त्यांचे सुपुत्र व कागलचे भूतपूर्व अधिपती श्रीमंत जयसिंगराव घाटगे हे समरजित सिंह घाटगे यांचे आजोबा. त्यामुळे कागलचं राजघराणं असण्यासोबतच समरजित सिंह घाटगे हे शाहूंच्या मूळ घराण्याचे थेट वंशज होते. त्यामुळे रॉयल विरुद्ध रॉयल असा सामना झाल्यास दोघांची काटेकी टक्कर होऊ शकते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अजितदादा गटाच्या येण्याने मूळ भाजप गटात जी धुसफूस होती ती देखील यामुळे निकाली लागणार आहे. उदाहरणार्थ कागलमध्ये हसन मुश्रीफ विरुद्ध घाटगे असा नेहमी सामना राहिलेला आहे. त्यामुळे 2019च्या विधानसभेत भाजपला हा मतदारसंघ मिळाला नसताना देखील समरजित सिंह घाटगे यांनी अपक्ष उभं राहत ती निवडणूक लढवली होती. मात्र जेव्हा मुश्रीफ अजितदादांच्या माध्यमातून भाजप बरोबर आले तेव्हा घाटगेंची गोची झाली. त्यांनी त्यासाठी विरोध देखील केला. मात्र त्यातून समरजित सिंह घाटगे यांना लोकसभा लढवायला दिली आणि मुश्रीफ यांना त्यांचा प्रचार करायला लावला तर मात्र बाहेरच्या लोकांमुळे भाजपातील मूळ नेत्यांवर अन्याय होत नसून त्यांना मोठमोठ्या संधी असल्याचं परसेप्शन देखील भाजपला बनवता येऊ शकतं. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अँटी इन्कम्बन्सी देखील टॅकल करता येईल. कारण संजय मंडलिक यांच्या उमेदवारीने अजून एक गोष्ट होणार, ती म्हणजे महायुतीला अँटी इन्कम्बन्सीचा तोटा देखील सहन करावा लागणार आहे. मात्र त्याच वेळी शाहू महाराजांच्या निवडीने महाविकास आघाडीने मात्र फ्रेश उमेदवार दिला होता. अशा वेळी समरजित सिंह घाटगे यांच्या रूपाने खासदारकीला भाजपला एक फ्रेश चेहरा देखील मिळेल. महत्वाचं म्हणजे Shivsena शिंदे गटाच्या तिकिटावर देखील घाटगे लढण्यास तयार आहेत. अशा वेळी जिल्ह्यात शिवसेनेची जी ताकद आहे त्यामध्ये देखील समरजित सिंह घाटगे यांची उमेदवारी फूट पाडू शकते. सोबतच रॉयल असणं आणि शाहू महाराजांचे वंशज हे दोन मुद्दे निकाली निघाले तर भाजप हिंदुत्वाचा मुद्दा देखील सहज पुढे आणू शकतो. त्यामुळे येत्या काळात समरजित सिंह घाटगे यांना कोल्हापूरच्या रिंगणात उतरवल्यास टफ फाईट होणार हे मात्र नक्की. मात्र प्रश्न आहे की भाजप त्यांची उमेदवारी फायनल करणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.